तुम्हाला तुमच्या कर्माची फळं ही तुम्ही जिवंत असेपर्यंतच तुम्हाला भोगावी लागतात. जुनी लोक म्हणतात, जो वाईट करतो त्याला इथंच फेडावं लागतं. मग वाईट काय असू शकतं? आपण राजकारणाच्या दृष्टिकोनातून धरायचं की समाजकारणाच्या दृष्टिकोनातून धरायचं, अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून धरायचं की अजून कुठल्या वेगळ्या वेगळ्या कौटुंबिक कारणातून? कारण धरणं फार महत्वाचं आहे. समाजामध्ये काही विकृत माणसं अशा पद्धतीची असतात आणि काही चांगली माणसं एवढ्या ताकदीची असतात. दोन्हीही वेगळ्या वेगळ्या बाजू आहेत. मला आज तुमच्या समोर साध्या भाषेमध्ये तुमच्या आसपास जी लोक काम करतात, जगतात, मोठी होतात, काही लोक असे असतात दुसऱ्याला हात देऊन वर काढण्याचं काम करतात. काही लोक असे आहेत खेकड्याच्या अवलादीची, ती टंगडे टंगडे घालून बरोबर त्याला कसं खाली खेचता येईल याचा सुद्धा प्रयत्न करतात. कारण ही माणसं आहेत आणि माणूस मन हे प्रत्येकामध्ये त्याच्या त्याच्या पद्धतीनं दडलेलं आहे. मी जर माणूस म्हणून जगत असेल आणि माझी जर वृत्ती दुसऱ्याचं संघटना फोडण्याची असेल, दुसऱ्याचं कुटुंब फोडण्याची असेल, दुसऱ्याचं कर्तृत्व कमी लेखण्याची असेल किंवा एखाद्याचा पक्ष फोडण्याची असेल किंवा त्याचं जे काही कर्तृत्वाची झालर त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर निर्माण केलेली आहे ती जळण्याच्या वृत्तीमुळं ती सगळी ढासळून टाकण्याची असेल किंवा एखाद्याने तुमचं त्याच्या मनात नसताना सुद्धा जरी वाईट केलं आणि जरी तुम्हाला त्याचा राग आला म्हणून तुम्ही त्याला जे काही कट कारस्थान करून चुकीच्या पद्धतीनं त्याला सामाजिक दृष्ट्या, वैचारिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या किंवा आजकाल तर तुम्हाला बदनाम केलं तरी खूप झालं, अशा पद्धतीनं सुद्धा लोक वागत आहेत, वागत असतात. राजकारणाच्या पटलावर, समाजकारणाच्या पटलावर किंवा सार्वजनिक जीवनाच्या पटलावर आजपर्यंत जे जे काही लोक पुढे जाऊन काम करतात त्यांना बऱ्याच संकटांना, संघर्षाला आणि बऱ्याच हितशत्रूंना सुद्धा त्यांना पेलावं लागतं. पण काही आमचे असे असतात सोबत असणारे, पाठीमाग उभे राहणारे किंवा आमच्या आसपास राहणारे सुद्धा कधी तुमच्या पाठीत खंजीर खुपसतील पण समोर आले की मस्त गालावर स्मित हास्य करून हसतील. अशी सुद्धा माणसं आम्हाला कधी कधी चांगली वाटतात किंवा कधी कधी घातकी वाटतात. चांगली ह्याच्यासाठी वाटतात कारण त्यांनी दुसऱ्याचा घात केला असतो आणि वाईट याच्यासाठी वाटतात त्यांनी आमचा घात केलेला असतो. काही राजकीय मंडळी आहेत, तुम्हाला जर ते राजकीय मंडळी माहीत असतील तर तुम्ही खाली मला सांगा कमेंटमध्ये की कोण अशी माणसं आहेत ज्यांनी आयुष्यामध्ये राजकारण करताना दुसऱ्याचे कार्यकर्तेच फोडण्याचं काम केलं.
दुसऱ्याची हुकूमत ही कधीच पुढे येऊ दिली नाही. एवढंच काय, मीच भारी आहे, मीच सगळ्यात करणार, मीच हे तळ पण त्या ठिकाणी राखणार आणि तळ्यातलं पाणी पण मीच त्या ठिकाणी पिणार आणि तळ्यातले मासे सुद्धा मीच खाणार, म्हणजे मलाच सगळ्याला मिळालं पाहिजे. हा जो भस्म्या रोग ज्याला लागलेला आहे असा नेता कोण? त्या नेत्यांनी स्वतःला त्या त्या विचारधारेचा सारथी म्हणायचं. समजा प्रतिगामी असेल तर तो प्रतिगामी माणूस प्रतिगाम्यांमध्येच राहून तो त्यांनाच फोडून त्यांनाच संपवून तो मोठा झालेला असतो. किंवा काही पुरोगामी असतात आणि ते तुम्हाला तर फार चांगले माहिती आहेत, कारण ते जाणकार सुद्धा असतात. ते पुरोगामी म्हणून घेतात किंवा या महाराष्ट्राचे आम्ही नेते म्हणून घेतात, परंतु महाराष्ट्रातलेच संघटना फोडणं, त्याच्यातले कार्यकर्ते फोडणं, नेते फोडणं किंवा ती संघटना किंवा ते पक्ष संपवणं, अशी काही राजकीय मंडळी आहेत, राजकीय पुढारी आहेत ज्यांना दुसऱ्याचं कर्तृत्व आणि नाव झालेलं अजिबात सहन होत नाही. म्हणजे अशी माणसं हे खर तर विषारी पद्धतीनं वागतात. काही नेते त्यांच्या आयुष्यात काही प्रसंग आलेले आहेत, अरे एखादी गोष्ट त्याच्याकडून नाही झाली म्हणून त्याला संपवल्याची उदाहरणं आहेत. काही लोक अशी आहेत की तो आडवा आला म्हणून, कारण की तो फारच आमच्या मुळावर उठलाय म्हणून सुद्धा संपवल्याची उदाहरणं आहेत. काही नेते असे सुद्धा आहेत की जाणीवपूर्वक त्याला कधीच आयुष्यात काही मिळू द्यायचं नाही म्हणून स्वतःचा तर पक्ष सोडूनच द्या, दुसऱ्या त्या समोरच्याच्या व्यक्तीच्या पक्षाच्या नेत्यांना सुद्धा बरोबर ताब्यात ठेवायचं, विकत घ्यायचं किंवा गळाला लावून ठेवायचं. त्याला सांगायचं तुला काय मिळालं तरी हरकत नाही, माझ्यामुळे जर तुला काही मिळत असेल ते सुद्धा तू मिळव, पण तू ह्याला काही मिळवू द्यायचं नाही. अशीही काही माणसं असतात. म्हणून मित्रांनो मला या विषयावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि इथलं बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण नोटिफिकेशन तुम्हाला आम्हाला आलं तर आपण संपर्कात राहू शकतो आणि आपण जोडले जाऊ शकतो. समाजामध्ये काही माणसं अशी आहेत जी संख्येने कमी असले तरी त्यांच्या हातात त्या त्या राज्याच्या, त्याच्या देशाच्या तिजोऱ्या आहेत, सूत्र आहेत, चाव्या आहेत. ही माणसं दुसऱ्याला मोठं होऊ देत नाहीत. खेकडे असतात आणि खेकड्याचं उदाहरण तुम्हाला समजेल. खेकडे जर तुम्ही त्या नदीतून किंवा समुद्रातून बाहेर काढले आणि एखाद्या पातेल्यामध्ये ठेवले किंवा एखाद्या मोठ्या मोठ्या पाटी किंवा घमेल्यामध्ये ठेवले आणि तुम्ही त्या फक्त खेकड्यांकडे पाहत राहिलात तर खेकडा, एखादा खेकडा धडपडीनं प्रयत्नवादी असतो खेकडा, तो काय करतो, वळवळ करून वर चढण्याचा प्रयत्न करतो. लगेच दुसरा खेकडा त्याला बरोबर त्याच्या टंगडीत टंगडी घालून त्याला खाली खेचण्याचं काम करतो. खेकड्यासारखी वृत्ती माणसामध्ये सुद्धा निर्माण झाली. मी जे पक्ष संघटना फोडण्याचं उदाहरण दिलं, असे काही नेते जे आज उद्ध्वस्त झालेत, असे काही नेते आर्थिकदृष्ट्या प्रचंड सबळ आहेत, त्यांच्याकडे पत आहे, पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, पण सध्या प्रचंड बदनाम झालेले आहेत. अशाच नेत्यांनी आयुष्यभर काय केलंय हो? मी कुणाचं नाव घेणार नाही आणि घ्यायची काही गरज नाही. हा, त्यांनी पक्ष संघटना फोडल्या नाहीत का दुसऱ्याच्या? आज त्यांचं फुटलं म्हणून काय झालं? बर, हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा, आज काय असे काही नेते आहेत जे दुसऱ्याचे पक्ष संघटना फोडण्यावर त्या ठिकाणी फार म्हणजे प्रयत्नवादी आहेत. लक्षात ठेवा, त्यांचा सुद्धा पक्ष फुटतोच, फुटणार आहे आणि भविष्यात सुद्धा फुटत राहील. त्याचं कारण सुद्धा आहे, तुमच्याकडे जी फोडलेली माणसं आलेली आहेत ती अशा स्वार्थी दगडावर बसलेली आहेत, तो दगड कधीही बुडू शकतो, तो दगड कधीही पाण्यामध्ये किंवा मातीमध्ये त्या ठिकाणी तळाला जाऊ शकतो, किंवा अशी घातकी माणसं ही कधीच कुणासोबत शेवटपर्यंत राहत नाहीत. आणि जी विचारांची माणसं असतात, जी विचारांनी बांधलेली माणसं असतात, जी विचारांनी आयुष्य जगत असतात, ती शून्य असू द्या, ती लहान असू द्या, छोटी असू द्या, पण विचारांशी प्रचंड बांधलेली असतात, ती कधीच विकले जाऊ शकत नाहीत. विकले न जाऊ शकणारे किंवा कधीच न विकलेली लोकच त्या त्या पक्ष संघटनेचे विचारांचे फार मोठे दावेदार असू शकतात. पण सगळ्यात महत्वाचं, काही लोक असे सुद्धा आहेत, काही लोक अशा मानसिकतेचे सुद्धा आहेत की ते फक्त स्वार्थासाठी, ते फक्त स्वतःच्या फायद्यासाठी कधी कधी तुमच्या पुढे गोंडा घोळतील, कधी त्यांच्या पुढे गोंडा घोळतील, स्वार्थ साधून घेतील, नंतर थोबाड पण बघणार नाहीत. कारण ती माणसं फक्त स्वार्थामुळं जवळ आलेली असतात. पण नेते असे असतात की अशा लोकांना चांगलंही बोलत नाहीत आणि वाईट सुद्धा बोलत नाहीत. आणि अशीही काही लोक असतात माझ्यासारखी, जे बरं बोलण्यापेक्षा खरं बोलून स्पष्ट चेहऱ्यावर चुका दाखवणारे. माझ्यासारखी बरीच हजारो लाखो लोक असतील सुद्धा, परंतु समाजामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की खरं बोलणाऱ्यांची परिस्थिती किंवा खरं बोलणाऱ्यांचं प्रोडक्ट हे जास्त काळ मार्केटमध्ये टिकत नाही. वाईट बोलणारे, खुनसाड वृत्तीचे किंवा फसवणारे आणि फसवे लोक यांचं जास्त चालतंय. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाची जर फ्रेम पाहिली, महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर अभ्यास केला तर फक्त एकमेकांना फोडणे, एकमेकांना संपवणे किंवा एकमेकाच्या उन्या दोन्यामध्ये स्वतःचा स्वार्थ शोधणे अशी माणसं कुणाच्याही फायद्याची नसतात. म्हणून मी आपल्या समोर चर्चा करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवा, ही गोष्ट फार महत्वाची आणि मी याच विषयाने सुरुवात सुद्धा केली आणि शेवट सुद्धा करतोय. ज्या ज्या माणसांनी आजपर्यंत दुसऱ्याची घरं फोडली, दुसऱ्याची मुलं फोडली, नातेवाईक फोडली, अहो काय पुतण्या वगैरे वगैरे सगळे फोडली, आज तुमचं फुटतंय. आजपर्यंत तुम्ही दुसऱ्याचं संघटना फोडली, पक्ष फोडला किंवा विचारधारा फोडली, विचारधारा संपवली. आज तुमचे सुद्धा लोक पक्ष संघटना विचारधारा कार्यकर्ते फोडतायत. ही लोक ही कुणाचीच असू शकत नाही असा समज हा तुमचा माझा नक्कीच आहे, पण अशाही लोकांचे समर्थक असतात, त्याला अपवाद आहे. पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही पूर्वी कितीही पाप करू द्या, तुम्हाला वाईट केलेल्या कृतीचं तुम्हाला परतफेड नक्कीच आत्ता आहे, आत्ताच करावी सुद्धा लागेल. पण तुम्ही पूर्वी केलेल्या चुका आज करू नका, एवढंच का आहे ते मत आहे. कारण तुम्ही जोपर्यंत माणसं जोडणार नाही, विचारांची माणसं सोबत असणार नाही. अहो जसे जातीपेक्षा विचारांची माणसं आयुष्यभर सोबत राहतात, तशी जातीची सुद्धा राहतात, नाही याच्यातला काही भाग नाही. पण तसंच प्रामाणिक, कष्टाळू आणि इमानदार माणसं हे कधीच गद्दार नसतात आणि खंजीर फोडणार असतात. तुमची वृत्ती पहिल्यापासून जर दुसऱ्याला कमी लेखून संपवणारी असेल तर तुम्हाला सुद्धा संपवणारे जिवंत असतातच. त्याच्यामुळे वेळी सुधरा आणि खास करून चळवळीच्या तरी पाठीशी राहा, मगच तुम्हाला लोक आजरामार करतील, नाहीतर तुम्हीही समाजकारण राजकारणात आत्ताच्या घाणेरड्या व्यवस्थेत संपून जाल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ आवडली, विचार आवडले तरच जास्तीत जास्त शेअर करा, अन्यथा जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम.